हाय, हॅलो, नमस्ते. मी दीपाली, Mrs fouji world आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आहे 17 ऑगस्ट. तर आज PTM आहे स्कूलमध्ये. तर fouji काय अजून आले नाहीत. मला वाटलं कालपर्यंत येतील, पण नाहीत आले. त्यामुळे आम्ही चाललो आहे आता PTMला आयुषच्या. तर बसने जायला लागणार आहे. दोघं पण तयार आहे. दोघं खाली गेले, दोघं आयुष आणि आदिराज. आधी कुठे आहे? पडल की त्याला एकट्याला सोडून आलाय. सो चला मग आता आम्ही जाऊन येतो. ओ ग, थोडं मग आल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू. तर आता वाजलेत 1:45. तर आम्ही 12:30 वाजता आलो आयुषच्या स्कूलमधनं. आणि त्याच्यानंतर मग आल्यानंतर आम्ही आणली होती कचोरी. सकाळी नाश्ता करून गेलो नव्हतो, फक्त मिल्कशेक पिऊन गेलतो. तर कस्टर्ड बनवलं होतं, बदाम शेक, तोच पिला तिघांनी. आयुषला पण आदिराजला पण तेच दिलं. मी थोडंसं पेला आणि गेलो. मग आल्यानंतर कचोरी खाल्ली त्याच्यानंतर. आणि सकाळीच मी स्वयंपाक सगळा करून गेलते, फक्त चपाती करायची होती. म्हणजे कुकर लावला होता, वांग्याची आमटी केली होती माझ्यासाठी आणि आयुषला बटाट्याची भाजी करायची होती. तर मी बटाटे कुकरला भात आणि बटाटे घातले होते. तर आणि कांदा मिरची सगळं भाजीची तयारी करून गेले होते, सगळी तयारी करून गेले होते बाकीची सगळी कामावरून. तर आल्यानंतर आता मग थोडा वेळ बसलो. आदिराजला दूध भात चारला आणि तो झोपलाय आत्ता सध्या. तर तो त्याला झोपवलं. त्याच्यानंतर मग मी भाजीला फोडणी टाकली. फक्त काय कांदा भाजून बटाट्याची भाजी, पिवळी बटाट्याची भाजी करायची होती, तर ती केली आणि चपात्या केल्या 3-4. सो रोटे केले, चपाती नाही केली, फुलके केलेले. सो आणि आता आम्ही जेवून घेतो, कारण लेट झालाय, 1:45 वाजले. आयुषचा अभ्यास चालू आहे, त्याची टेस्ट आहे त्याच्यामुळं. तर आता आम्ही जेवून घेतो दोघं जण. आधी तर झोपलाय. आणि आता मी दाखवते जेवायला काय काय केले ते. तर हे आहे आयुषचं ताट. आयुषचं वाचायला लागलाय. तर ह्याच्यात आहे भात, ह्याच्यात वांग्याची आमटी. आयुषला आमटी नाही आवडत, तर मी काळी केलेली आहे, म्हणजे काळ्या कढईत, लोखंडी कढईत केलेली आहे. ह्याच्यात आहेत रोट्या, भाजी आणि काकडी आहे. सो चला मग या जेवायला. तर आता वाजले 6 आणि मी बांगड्या ज्या म्हणजे कधीतरी यूज करायच्या आहेत ज्या त्या व्यवस्थित लावायच्या होत्या, तर मी लावून घेतलेले, तुमच्यासोबत शेअर करायचं म्हणलं. तर असं काय म्हणजे कलेक्शन असं काही जास्त नाही माझ्याकडं, सिलेक्टेडच आहेत थोडंफारच. आणि काही गावाकडे पण आहेत. तुम्हाला माहिती आहे मला काय असं म्हणजे जास्त शौक नाही काही म्हणजे कलेक्शन वगैरे ठेवण्याचा. तर जे काय आहे माझ्याकडे ते थोडक्यात तुम्हाला दाखवते. थोड्या प्रमाणात जे आहे ते गावाकडे आहेत भरपूर याच्यापेक्षा अजून बांगड्या. तर इथे जास्त मी साडी वापरत नाही, त्यामुळे मग बांगड्या कमीच आहेत. आणि जास्त तुम्हाला दिसत असेल ज्या काचेच्या बांगड्या आहेत त्याच जास्त आहेत, कारण आम्ही गावाकडे आमच्या म्हणजे काचेच्याच घातले जातात, त्यामुळे मग वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या आहेत. तर मी तुम्हाला ते पण सांगते. तर ही एक मल्टी कलर एकच आहे, ही एक फुटली होती. ही पण एक आहे ग्रीन कलरची. आणि आमच्या घरी शक्यतो ग्रीन कलरचेच म्हणजे घालायला लागतं, त्यामुळे ग्रीन कलरचे जास्त आहेत. ही पण एक ग्रीन कलरची आहे, फिरता कलर आहे हा पण, ही पण खूप छान आहे काचेची. तर ह्याच्यातली एक पण एक म्हणजे आदून आदून फोडली, त्याच्यामुळे मी घालत नाही. ही एक थोडीशी लाईट ब्ल्यू कलरची आहे, ह्याच्यावर खडी आहे, ती साधीच आहे. मला वाटतं 30 का 40 रुपयाला 2 बांगड्या घेतल्या होत्या मी ह्या. आणि ही बांगडी आहे झारखंडमधली, रांचीमध्ये घेतल्या होत्या ह्या. आणि त्याच्यानंतर ही आहे काळी कॉफी, काळी कॉफी म्हणतात या बांगडीला, म्हणजे काळ्या कलरची आहे काचेची बांगडी. तर इथे पुढे पण आहेत, मी दाखवते. त्याच्यात म्हणजे थोडासा वेगळा आहे ते. आणि इथे जेवढ्या आपण काचेच्या बांगड्या दिसतात ना, या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. तर ही आहे काळी कॉफी, एकदम म्हणजे डार्क ब्लॅक कलर दिसतो. आणि यामध्ये ही बँटेक्सची बांगडी आहे. ही एक डझनचा सेट होता, त्यातल्या मी 6 याच्यामध्ये वापरलेत आणि 6 मी म्हणजे त्याचा जो डब्बा असतो त्याच्यात ठेवलेला आहे. हे आपण मोत्याच्या बांगड्या, छोटे छोटे पर्ल्स आहे त्याच्यात. तर ह्याच्यात पण मी एक सेट बनवून ठेवलाय. जर तुम्हाला हिरव्या बांगड्या किंवा जास्त बांगड्या घालायच्या असेल तर अशा पद्धतीने तुम्ही घालू शकता, ज्या छोट्या साईजच्या असतात त्या नाजूक बांगड्या. आणि जर तुम्हाला जास्त बांगड्या घालायच्या नाहीत पण असं हात भरल्यासारखं वाटलं पाहिजे, तर त्यावेळी मग मोठ्या अशा पद्धतीच्या किंवा मोठ्या मण्यांच्या पर्ल्सच्या मोत्यांच्या बांगड्या येतात किंवा मग अशा पद्धतीच्या घालू शकता. जास्त मोठ्या आवडत नसतील तर अशा. तर माझ्यासारखं मला जास्त मोठ्या किंवा असं जास्त भरभरून आवडत नाही, एकदम साधं सिंपल आवडतं, तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे मग मी अशा पद्धतीने ह्या 2 हिरव्या आणि 3 मोत्याच्या अशा पद्धतीने मी हा पण एक सेट करून ठेवला आहे. आणि मी बनवून ठेवते, म्हणजे एकदा म्हणजे एखाद्या सणावाराला आपण पटकन घालता येतं म्हणून. तर आता खूप दिवस झाले ठेवलं नव्हतं, व्यवस्थित सेट केलं नव्हतं, त्यामुळे मग मी आता केलं तर म्हटलं तुमच्यासोबत व्लॉग करते तर शेअर करते. तर ह्या तुम्ही भरपूर व्लॉगमध्ये बघितलं असेल, मी ह्या मी डेली वेअरसाठी यूज करते. आणि ही जी डिझाईन आहे ह्याच्यावर वरनं अजून एक कोटिंग आहे, त्यामुळे हे म्हणजे डिझाईन निघून जात नाही किंवा कलर निघत नाही ह्याचा. ह्यात पण बहुतेक 50 रुपयाला 2 बांगड्या आहे, म्हणजे 25 रुपयाची एक बांगडी ही. पण मी भरपूर दिवस जवळजवळ वर्ष होत आलं ही बांगडी घालते, अजून ह्याला काही सुद्धा झालं नाही आणि कंटिन्यू यूज करते. तर जेव्हा ह्या घालते तेव्हाच म्हणजे ह्या घातलेल्या नसतात, नाही तर शक्यतो असतातच रोज माझ्या. परत हा एक सेट आहे 4 बांगड्यांचा. अशाच पद्धतीचे मी 3 का 3 सेट घेतले होते 500 रुपयाचे. तर यातल्या एक आमच्या ताईनं दिले, म्हणजे नंदुबाईनं दिलाय आणि एक बहिणीला दिलाय. ताईनं दिलेला ब्राऊन कलर म्हणजे ब्राऊन शेडमध्ये आहे आणि बहिणीचा पण बहुतेक त्याच म्हणजे मल्टी कलरमध्ये आहे. आणि हा माझा मल्टी कलरमध्ये थोडासा ऑफ व्हाईट कलर पण आहे ह्याच्यात. आणि हे जे स्टोन आहेत ते मल्टी कलरमध्ये, कुठल्या पण साडीवर किंवा ड्रेसवर पण सिंगल सिंगल घालू शकता किंवा मग हिरव्या बांगड्यांसोबत पण घालू शकता. तर ही आहे टिपिकल आपली जी कॉपी बांगडी म्हणतो ना ती.
त्याच्यानंतर ही एक आहे वेगळ्याच, ही पण एक वेगळ्या शेडमध्ये आहे. तर ही काळी कॉपी आहे, पण ह्या बांगडीपेक्षा ही वेगळी आहे. ही जास्त डार्क आहे आणि थोडीशी ग्रीनिश शेडमध्ये आहे. आणि ही जी आहे याला म्हणतात श्रीमंत कॉपी. तर ह्याच्यामध्ये हिरवा शेड आहे, म्हणजे आतून म्हणजे असं फिरता कलर नसतो का तशा टाईपमध्ये ही बांगडी आहे. आणि याच्यात अजून एक आहे श्रीमंत कॉपी म्हणून अजून एक बांगडी येते, ती माझ्याकडे आत्ता नाही, गावाकडे भरपूर आहेत माझ्या तशा. तर ती एक बांगडी, म्हणजे काचेच्या साध्या बांगड्यांमध्ये सुद्धा एवढे प्रकार आहेत आणि माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या बांगड्या आहेत, कारण मी गावाकडे तुम्हाला म्हटलं तसंच जास्त करून काचेच्याच बांगड्या आमच्या म्हणजे हिरव्या ज्या काचेच्या बांगड्या असतात त्याच यूज करते. त्यामुळे मग मी जसं मला आवडतं तसं किंवा मग जसं मला म्हणजे जसं जमेल तसं मी चेंज करत वेगवेगळ्या पद्धतीचे घालते. आणि ह्या बांगड्या खूप खास आहेत. तर इकडे राजस्थानमध्ये ना लाखेच्या आधी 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 नो फुटतील बांगड्या सगळ्या, आधीनं धक्का दिला बांगड्यांना. तर या लाखेच्या बांगड्या आहेत, तर ह्या मी एक आठवण म्हणून जपून ठेवलेल्या आहेत. ह्या पण खूप छान आहेत, सिंपल आणि सोबर अशा. आणि ह्याच्यावर स्टोन आहेत, येलो कलरच्या बांगड्या आहेत. असा अजून एक होता सेट दोन बांगड्यांचा, त्या एका मला दीदीने दिला होता. मग त्यांनी विचारलं तुम्ही बांगड्या का घातल्या नाहीत मी दिलेल्या, त्यामुळे मग मी तेव्हा बांगड्या घालायच्या आपल्याकडे म्हणजे सवय नसते ना, त्यामुळे मग मला म्हणजे माझ्या लक्षात नाही आलं, कपडे धुवायला गेले मी आणि फुटून गेले त्या.
ती घातल्या होत्या.
आणि अजून बऱ्याच म्हणजे भरपूर होत्या लाकीच्या बांगड्या माझ्याकडे, पण सगळ्या फुटून गेले. मग म्हटलं ही एक आठवण म्हणून त्या दीदीने दिली होती. त्या दीदी आता इथे नाही, त्या दुसरीकडे गेले, म्हणजे ट्रान्सफर झाली त्यांची. आणि तर त्या दीदींनी दिलेल्या या बांगड्या आहेत. सो अजून पण भरपूर आहेत माझ्याकडे, पण गावाकडे आहेत. तर ह्या इथे जेवढ्या माझ्याकडे म्हणजे आत्ता एवढ्या आहेत त्या मी तुम्हाला शेअर केल्या तुमच्यासोबत. आणि तर मी आता तुमच्यासोबत शेअर करत होते व्हिडिओ, तर व्हिडिओ शूट करत होते आणि हा मांडीवर येऊन बसला आणि बांगड्याच्या बॉक्सला लात मारली. है ना आधी? आगाव आहे आमचं बाळ, हे बाळ आमचं लय आगाव आहे, है ना आधी? कोण आहे आगाव?
मम्मा.
मम्मा आगाव आहे. बघितलं का कसं बाळ आहे आमचं? आगाव कोण आहे? तर आदू छान झोपला होता, 2:30-3 वाजता उठला तो, 12:30 वाजता झोपला होता. आल्याला लगेचच म्हणजे जवळजवळ 12:30 वाजता आलो आम्ही, आल्या आल्या लगेच त्याला दूध भात चारलं आणि आज छान झोप झाली. ते आता पण झोप आले काय, झोपायचं नाव काढल्यावर नाटक बघा त्याचं कसं करतोय, है ना आधी?
मम्मा.
कुठं आहे मम्मा,
मम्मा.
कुठं आहे?
मम्मा.
चला तर मग हा व्लॉग इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye bye, take care. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.